नमस्कार मित्रांनो, मी आपले Active Education YouTube channel मध्ये स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वाची मोठी बातमी स्पष्ट करणार आहेत. ही बातमी ऐकूनच आपणास अतिशय आनंद होईल आणि अशी आनंददायक दिलासादायक सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज मी Active Education YouTube channel मार्फत व्हायरल करत आहे. तर चला आपण मुख्य बातमीचे स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार, कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, सरकारने घेतला मोठा निर्णय. डिसेंबर 2024 पासून आता या नियमात मोठे बदल. दिनांक 1 सप्टेंबर 2024. या संदर्भामध्ये बातमीचे मित्रांनो शीर्षक आहे, कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, आता सरकारने घेतला मोठा निर्णय. डिसेंबर 2024 पासून या नियमात होणार मोठे बदल, जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये आपण स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्व सन्माननीय सदस्यांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण अपडेट, कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची व दिलासादायक बातमी. डिसेंबर 2024 पासून या नियमात होणार फार मोठे बदल. डिसेंबर 24 पासून सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी मोठे अपडेट. सेवानिवृत्तीच्या दिवशीच निवृत्ती वेतन, देय रक्कम आणि पेन्शन ऑर्डर मिळणार. तर निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी सरकारचे पेन्शन पोर्टल उपलब्ध. चला तर पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. मित्रांनो, त्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तसेच ही अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी असल्यामुळे आपल्या मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही सुद्धा विसरू नका. चला तर पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आता एक मोठी आनंदाची अपडेट समोर येत आहे. सरकारने डिसेंबर 2024 पासून सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी आता पेन्शनचा एक सरळ आणि सोपा अर्ज तयार केला आहे.
सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळवण्यासाठी आता फक्त एक पानी अर्ज पोर्टलवर तयार केला आहे आणि तो पोर्टलवरच ऑनलाईन भरायचा आहे. हा अर्ज केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह यांनी जारी केलेला आहे आणि याचे संपूर्ण आदेशही जारी करण्यात आले आहे. पेन्शनसाठी आता 9 वेगवेगळे फॉर्म भरावे लागत होते. आता पेन्शन पोर्टल मुळे 9 वेगवेगळे फॉर्म भरण्याची गरज नाही. ऑनलाईन भविष्य पेन्शन पोर्टलवर एकच फॉर्म भरा. आता एकाच फॉर्म मध्ये सर्व फॉर्मचे विलीनीकरण करण्यात आले आहे. पेन्शनचा हा फॉर्म डिसेंबर 24 पासून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी सरकारच्या पोर्टलवर उपलब्ध असणार आहे. तर भविष्य पोर्टल हा निवृत्तीवेतन कल्याण विभागाचा एक उपक्रम आहे, जो सेवानिवृत्तीच्या दिवशीच कर्मचाऱ्यांना सर्व निवृत्ती वेतन देय पेन्शन पेमेंट ऑर्डर वितरित करण्याच्या उद्देशाने सुरू करण्यात आलेली एक महत्त्वपूर्ण पद्धत आहे. निवृत्तीनंतर पेन्शन पेमेंट सुरू होईपर्यंत पेन्शन प्रक्रियेचा संपूर्ण प्रक्रियेचे डिजिटायझेशन केले जाणार आहे. त्यामुळे आता पेन्शन प्रक्रिया पेपरलेस पद्धतीने पार पाडली जाणार आहे. यामुळे आता सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे रजेचे पैसे, रजा रोखीकरण, पेन्शन, जीपीएफ पैसे आणि ग्रॅज्युएटीचे पैसे, सर्व प्रकारचे पेन्शनचे प्राप्त होणारे अंशदानाचे पैसे आता दुसऱ्याच महिन्यात कर्मचाऱ्यांच्या खात्यात आता जमा होणार आहे. या निर्णयामुळे पेन्शनधारकांना आता मोठा दिलासा मिळणार आहे, कारण खाजगी संस्थेमध्ये अनेक कर्मचाऱ्यांचे पेन्शनचे फॉर्म भरताना, पेन्शन फाईल करताना संस्था चालकांकडून विरोध होतात, लवकर केस दाखल केली जात नाही. त्यामुळे सरकारने सर्व कर्मचाऱ्यांसाठी, शासकीय, निमशासकीय आणि सर्व प्रकारच्या कर्मचाऱ्यांसाठी भविष्य पोर्टल योजना सुरू केली आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया नवनवीन अपडेट मध्ये, नवीन व्हिडिओ मध्ये, नवीन अपडेट सह. तोपर्यंत निवांत राहा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम. Thank you very much for watching this video.